श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शैक्षणिक अपडेट, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट जॉईन करा किंवा व्हॉट्सअप जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा प्रेक्षकांनो, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोन्याच्या दरात मोठी घसरण, जाणून घेऊयात पूर्ण वृत्त. सोन्याच्या दरात गेल्या 4-5 दिवसापासून घसरण होत आहे. त्यामुळे 73 हजारांच्या पार गेलेले सोने आता 72 हजारांवर आलेले आहे. 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रामसाठी 72,700 रुपयावर आहेत. तर 22 कॅरेट सोन्याचा दर हा 66,700 आहे. 18 कॅरेट सोने 54,570 रुपये आहे. चांदीच्या दरात देखील आज 1,000 रुपयांनी घसरण झालेली आहे. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा 1 किलो चांदी विकत घ्यायची असेल तर आज 86,000 रुपये मोजावे लागणार आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. तुम्ही जर सोने खरेदी करण्यास इच्छुक असाल तर तुमच्यासाठी नक्कीच एक गुड न्यूज आहे. सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे. जवळपास 1,000 रुपयांनी घसरण झालेली आहे. 73 हजारांच्या पार गेलेले सोने नुकतेच आता 72 हजारांना आलेले आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही विचार करून सोने घेऊ शकता. अशा प्रकारचे अपडेट आहे. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.